बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. आज अशाच एका युवकाची रहस्यमय यशोगाथा बिंदासच्या या निर्भीड व्यासपीठावर जाणून घेणार आहोत. शेतकरी पोरग म्हणून अनेक परिवारातील तरुणांना हिनवलं जातं. प्रयत्नांना साथ घालण्यासाठी गावाकडून शहराच्या या सिमेंटच्या जंगलात एक स्वप्नाला भरारी देण्यासाठी निघालेले तरुण म्हणजेच शेतकऱ्यांची पोरं. आम्हा शेतकऱ्यांच्या पोराला न्याय कधी मिळेल आणि MPSC UPSC सारख्या स्पर्धात्मक ज्या परीक्षा आहेत त्या ठिकाणी यश कसं मिळेल हेच एक स्वप्न उराशी बाळगून चटणी भाकरीचा तुकडा खाऊन शहरामध्ये सुद्धा गुजराण करून MPSC सारख्या अवघड असलेल्या परीक्षांना सामोरं जात नाव उज्ज्वल करणाऱ्या तरुणासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. कसाने परिवारातील हा एक तरुण स्वप्न घेऊन कधी काळी या खेडेगावातून शेतकरी परिवारातून बाहेर गेलेला होता. आज त्यानं त्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. मांजरी या गावात सध्या आपण आहोत आणि आपल्यासोबत दादा आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव अजित प्रकाश कसाने.
काय विजन होतं आपल्याला की MPSC कडे जाण्यासाठी आपण ही MPSC crack करू आणि MPSC सारख्या परीक्षा ज्या आहेत त्या खूप अवघड वाटतात, त्यातल्या त्यात ग्रामीण भागामध्ये या परीक्षांबद्दलची एक वेगळी भीती आहे, तर त्याबद्दल काय सांगा?
<clears throat> मी माझं BSc agriculture झालेलं आहे. त्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं MSc agriculture. तिथं मला जे काही मित्र मिळाले, जे काही माझे वरिष्ठ जे सिनियर मिळाले, त्यांच्या मार्गदर्शनातून मी ह्या स्पर्धा परीक्षेकडे वळालो. पहिली गोष्ट, मी काय सुरुवातीला काय क्लास वगैरे काय केला नव्हता. काही जे विषय आहे त्यासाठी मी क्लास केला आणि थोडे दिवस मी पुण्याला पण होतो काही क्लास करण्यासाठी. आणि मित्रातून किंवा जे सिनियर माझ्यासोबतचे झाले होते, माझे मित्रच अधिकारी वगैरे, मग त्याच्यातून मला प्रेरणा मिळाली आणि घरच्यांची पण सगळ्यांची इच्छा होती की मी मग स्पर्धा परीक्षा वगैरे करावं.
सुरुवातीला परिवाराबद्दल आपण विचारून घेऊ. परिवारामध्ये कोण कोण व्यक्ती आहेत आणि पारिवारिक पार्श्वभूमी काय आहे तुमची?
आमचं पूर्ण शेतकरीच कुटुंब आहे. तर आमचे संयुक्त कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली. <clears throat> त्यामध्ये आई वडील, काका काकी आणि आजोबा आजी वगैरे असं कुटुंब आहे आमचं संयुक्त.
आणि गुजराण जी आहे ती शेतीवर?
हो, सर्व शेतीवरच आहे.
बरं. बालपण कसं गेलं? बालपणामध्ये माणूस अनभिज्ञ असतो की स्वप्न नसतात, काही नसतात, तर हे बालपण इथं कसं गेलं?
<clears throat> म्हणजे शेतातच आम्ही राहत होतो आणि माझं जे प्राथमिक, माध्यमिक आणि कॉलेजचं 12वीपर्यंत जे शिक्षण झालंय ते सेंट मेरी हायस्कूल येथे, हो, ग्रामीण भागातच सर्व शिक्षण झालं.
म्हणजे ग्रामीण भागात. 12वीला असताना असं वाटलं होतं की आपण MPSC कडे जाऊ असं काही काही विजन होतं का 12वीला?
नाही. नाही, तसं काही विजन नव्हतं. पुढं जेव्हा डिग्री किंवा MSc ला मी गेल्याच्या नंतरच मला ह्या गोष्टी कळाल्या. त्यानंतर म्हणजे मला एक डिग्री करून वगैरे चांगलं एखादी नोकरी वगैरे करावी असं वाटत होतं. नंतर मग ह्या क्षेत्राकडे वळालो नंतर.
हो.
12वी नंतर काय केलं मग पुढं?
12वी नंतर माझं BSc agriculture झालं. नंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशनला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे माझं ॲडमिशन झालं. तिथे मी 2 वर्ष माझी PG complete केली आणि त्याचबरोबर मग सायमल्टेनियसली हा अभ्यास सुरू केला. त्यानंतर मी <clears throat> सर्व ज्या स्पर्धा परीक्षा MPSC मार्फत घेतल्या जातात त्याच्या सर्व मुख्य परीक्षा वगैरे सर्व पास झालो आतापर्यंत. प्रत्येक वर्षी ज्या एक्झाम होत्या, पण थोड्या थोड्या मार्काने माझं राहायचं सिलेक्शन, 2 मार्काने, कधी 1 मार्काने, पण अखेर आज सिलेक्शन झालं. खूप चांगलं वाटलं.
अच्छा. आता कुठल्या पोस्टवर सिलेक्शन झालं?
माझं उद्योग निरीक्षक म्हणून, इंडस्ट्री इन्स्पेक्टर म्हणून सिलेक्शन झालं.
वा. MPSC ला तयारी करण्याचं वर्ष कोणतं होतं आणि MPSC मधले खास प्रसंग कोणते जे शेतकऱ्यांच्या पोरांच्या बाबतीत घडतात?
मी 2018ला MPSC चं सुरू केलं होतं. त्यामध्ये नंतर मग हळूहळू जसे रिझल्ट येत होते, काही रिझल्ट जात होते, मुख्य परीक्षा, पूर्वपरीक्षा असं चालू होतं. म्हणजे लॉकडाऊनमध्ये पण थोडेसे लॉकडाऊनमध्ये जाहिरात आल्या नाही काही, 1-2 वर्ष असेच गेले याच्यात. आणि जर प्रसंग जर म्हणायचे तर मग जे मुलांचं सिलेक्शन व्हायचं बरोबरच्या किंवा जे सिनियर, त्याच्यातून आणखीन प्रेरणा मिळायची, कधी अपयश यायचं, म्हणजे कधी खचून पण जायचं. पण मला वाटतं की आपण सातत्य ठेवणं गरजेचं आहे. यश हे हमखास मिळतंच आणि त्यासाठी मग घरच्याचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. मला घरच्यांचा खूप सपोर्ट लाभला. आमची शेतकरी पार्श्वभूमी असून पण वडील असेल, काका असेल, सर्वांनी <clears throat> support केला. वडिलांचं पहिल्यापासून शिक्षणाकडे जास्त हे आहे. माझं बहीण MD करते, MD medicine, आणि भाऊ पण आता MBBS complete झालं GMC अकोलामधून.
MPSC करायचं याच्यासाठी कोणी गाईडलाईन केली का, किंवा हे सगळं सुचलं कसं, ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, ग्रामीण भागातील जे युवा वर्ग आहे तो अनभिज्ञ असतो की आपल्याला MPSC म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे, कोणाला भेटलं पाहिजे, कुठली पुस्तकं घेतली पाहिजे आणि अभ्यास कसा केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्या मनात असतात. तर प्रामुख्यानं त्या गोष्टींबद्दल तुम्ही कसं केलं आणि त्यासाठी तरुणांसाठी काय सांगाल?
मी जेव्हा महात्मा फुले फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ॲडमिशन झालं माझं, त्यावेळेस माझ्याबरोबरचे जे मित्र वगैरे होते आणि जे सिनियर होते कॉलेजचे, ते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते. त्यांच्याकडूनच मला ह्या गोष्टीची सगळं माहिती मिळाली, कसा अभ्यास केला पाहिजे, क्लास लावायचे तर मग कोणते लावले पाहिजे, किंवा ते पण तिथं मला क्लास घ्यायचे, आमचं ग्रुप डिस्कशन व्हायचं वेगवेगळ्या विषयाचं, आमची तयारी ते करून घ्यायची. तिथून मी माझा हा प्रवास सुरू झालेला आहे. आणि मी <clears throat> म्हणजे जे सध्या स्पर्धा परीक्षा करतायत किंवा जे करणार आहे, मी यांना एवढं सांगू शकतो की आजकाल समजा पुणे, मुंबई ह्या ठिकाणीच गेलं पाहिजे असं नाही. तुम्ही स्पर्धा परीक्षा गावाकडे राहून पण करू शकतात. आज ऑनलाईन व्यासपीठ खूप उपलब्ध पण आहे त्यासाठी. आणि म्हणजे ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपण प्लॅन बी पण ठेवला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे जर माझं इथं झालं नाही तर मग मी काय करू? आता माझं काय, हो, माझं जेव्हा मी सुरुवात केली तर तसं काही मी ठरवलं नव्हतं, म्हणजे माझा प्लॅन बी फिक्स नव्हता.
हा, हे सगळ्यात महत्वाचं.
आणि घरच्यांचा सपोर्ट होता, त्यामुळे मग ते मी करत गेलो. नंतर म्हणजे वाटलं होतं की आपण नंतर नाही झालं कुठे काही, मग आपण एक शेती तरी करू, कारण मी एक ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे, तर आधुनिक पद्धतीने मी शेती करू शकतो. नंतर माझा हा प्लॅन मी तयार केला होता. आणि जे नवीन विद्यार्थी करतायत त्यांनी एक टाईम लिमिट सेट केलं पाहिजे की कितीपर्यंत आपण करायला पाहिजे, आणि जर नसेल होत तर आपण आपल्या प्लॅन बी कडे वळायला पाहिजे.
बरोबर आहे.
हो.
MPSC करत असताना आणखी कुठला उद्योग सुरू होता किंवा कुठलं शिक्षण सुरू होतं का?
नाही, माझं MSc agriculture झाल्याच्या नंतर मी एक बाहेरून एक YCM मधून एक डिग्री केली होती, जे की मला त्याचा उपयोग झाला त्या शिक्षणाचा. बाकी असं मी काही नाही, फुल टाईम मी अभ्यासच करत होतो, काय असं जॉब वगैरे, कारण की घराची जरी शेतकरी कुटुंब असलं तरी घरच्यांचा तेवढा सपोर्ट होता मला. आणि
एक शिकत असताना पाहुणे मंडळी खास करून शेजारी पाजारी आणि मित्रपरिवार हे यांची एक महत्वाची भूमिका बजावत असतात की तो सध्या पुण्यात आहेत आणि तो काही करेल असं वाटत नाही, म्हणजे जेवण करायचं आणि अभ्यास करतोय असं जनरली एक टीकात्मक विषय जो आहे तो ग्रामीण भागातील पोरांच्या बाबतीत घडत असतो. तुमच्या बाबतीत असं काही अनुभव?
थोडाफार प्रमाणात हा सगळ्यांनाच फेस करावा लागतो, कारण की आपली जी सोसायटी याच्यामध्ये जे आपले रिलेटिव्ह असेल किंवा जे भाऊबंद असेल किंवा बाकी असेल यांचं थोडंफार प्रेशर असतेच. लोक बाहेर नाव ठेवतातच, आता एवढ्या दिवसापासून बाहेर आहे, काय करतोय काय नाही, हे थोडंफार आता मला नाही तिथं कळायचं, पण आता घरच्यांना इथं त्या गोष्टीला सामोरे, हो, चर्चेमधून सामोरं जायचं.
बरोबर. ते चर्चेमधून येतं.
पण मला वाटतं की सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे, असं हे केलं नाही पाहिजे मला वाटतं.
बरोबर आहे.
हो.
मिसगाईड व्हायला नको.
हो.
प्रयत्न कितीदा केले आणि कितीदा अपयश पचवलं MPSC मध्ये?
अपयश भरपूर वेळेस आलं. म्हणजे मी साधारणतः एक आतापर्यंत 25 वेगवेगळ्या परीक्षा दिल्या, मुख्य परीक्षा दिल्या.
25?
हो, 25च्या वर.
अच्छा.
हां, तर पोलीस उपनिरीक्षक असेल त्याच्यात माझं एक एक दोन दोन मी पोलीस उपनिरीक्षक या पदाचे 3 इंटरव्ह्यू झाले माझे. एका मार्काने 2 मार्काने असे रिझल्ट गेले. किंवा मग डेप्युटी कलेक्टर किंवा हे तहसीलदार जे पद आहे हे जे राज्यसेवेतून भरले जाते त्याचा पण रिझल्ट माझा 3 मार्काने गेला क्लास 1 पदाचा. म्हणजे
कदाचित आरक्षण असतं तर?
आरक्षणाचा पण रोल आहेच. आरक्षणावर आता तुम्हाला माहिती आहे, आरक्षणावर बोलणं म्हणजे, पण आपण जरी कोणत्या पण याच्यात असलो तर आपण तयारी केली पाहिजे चांगली, मला असं वाटतं तयारी महत्वाची. आरक्षण
परंतु एक खुल्या प्रवर्गामधून जाऊन MPSC crack करणं ही एक कौतुकास्पद बाब आहे, कारण इतकं सोपं नाही आहे. तर साधारणतः ग्रामीण भागामधून आज जी खुले प्रवर्गातील मंडळी आहेत त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
मी एवढाच संदेश देईल की आरक्षणाचा हा विषय गंभीरच आहे, पण आपण प्रयत्न जरी आपण खुल्या प्रवर्गात असो किंवा काय असो, आपण प्रयत्न चांगले केले पाहिजे, मेहनत जास्त केली पाहिजे.
सिलेक्शन होतंच मला.
MPSC मध्ये कुठला विषय हार्ड वाटतो जो समजत नाही लवकर आणि त्याच्यामध्ये जास्त वेळ दिला गेला पाहिजे, तर तो कसा सोडवला पाहिजे?
मी मराठी माध्यमातून माझं शिक्षण झालं असल्यामुळं आणि ग्रॅज्युएशन पण माझं ॲग्रिकल्चर मध्ये झालेलं आहे. त्यामुळे मला थोडासा गणित विषय हा थोडासा हार्ड जायचा. त्यामुळे माझे थोडे 2-3 विषय 2-3 वर्ष जास्त गेले. मग त्याच्यावर मी एक क्लास लावले वगैरे गणिताचे आणि तो विषय चांगला करून घेतला. मग बाकी विषयामध्ये मला चांगले मार्क येत होते.
बरं, मग आता MPSC तुम्ही पास झालेला आहात, तर प्रामुख्यानं गावाकडची जी मंडळी आहेत आणि कुटुंबातील जी सदस्य आहेत, ज्या दिवशी यांना कळलं की तुम्ही MPSC pass झालात आणि एवढा मोठ्या अधिकारी पदावर आपला मुलगा जातोय, तर त्या परिवारातील आनंद काहीसा वेगळा असतो, तर काय सांगा?
खरंच मी म्हणजे साधारणतः <clears throat> मी स्वतःहून कधी घरी फोन करायचो नाही. वडील वगैरे फोन करायचे आणि मग आम्ही हे व्हायचं. म्हणजे एवढ्या 4-5 वर्षात मी घरी असा स्वतःहून फोन नाही केला. जेव्हा अर्जंट काही काम असेल तरच मी घरी फोन करायचो. तसं 2-3 दिवसातून घरचा फोन यायचाच. मग त्या दिवशी मी अभ्यासच करीत होतो आणि एका मित्राचा फोन आला.
अच्छा,
तर मग मी सहज मोबाईल बघितला, तर त्या दिवशी रिझल्ट लागला होता आणि मग मी माझं नाव बघितलं. पहिला वडिलाला फोन केला. वडिलाला म्हणजे <clears throat> phone घेण्याच्या आधीच त्यांना कळालं की झालेलं आहे.
झालंय,
कारण की माझा फोन मी हां, तर त्यांना म्हणजे <clears throat> तो खूप आनंदाचा क्षण होता.
वा,
सर्वांना खूप आनंद झाला.
क्या बात आहे. म्हणजे मित्रांनो, आपण जर बघितलं की वारंवारता जी असते ती संपर्कामध्ये ती खूपदा आपल्याला बघायला मिळते. साहजिक आहे, परिवारातील सदस्याप्रती प्रेम असतं, परंतु हे प्रेम त्याच्या ध्येयामध्ये अडसर ठरू नये याची जबाबदारी सुद्धा या परिवाराने घेतली आहे. कारण आपला जर सातत्यानं संपर्क या तरुणाशी राहिला, या मुलाशी राहिला, तर कदाचित तो दिशाहीन होऊ शकतो, याची जाणीव कदाचित या परिवारातील सदस्यांना असावी आणि त्यामुळेच कदाचित हा संपर्क कमी झालेला असावा. परंतु कधी नवे कॉल आला म्हणजे आपला मुलगा यशस्वी झाला ही खात्री त्या वडिलाला कळणं म्हणजे ते सुद्धा एक परम भाग्य आपण या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण ग्रामीण भागामध्ये या गोष्टी समजायला खूप सहजता असते. दुसरी गोष्ट जर बघितली आपण तर साधारणतः शहरामध्ये दिवस काढणं म्हणजे रोजची गुजराण करणं हे फार जिकरीचं काम आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी इकडून गेल्यानंतर मग काय काय कुठल्या कुठल्या स्ट्रगलला सामोरं जावं लागलं त्याबद्दल सांगा.
<clears throat> मी <clears throat> विद्यापीठामध्ये असताना तिथे हॉस्टेल वगैरे तिथं सुविधा वगैरे सर्व चांगल्या होत्या. जेव्हा मी पुण्याच्या ठिकाणी अभ्यासाला गेलो, तिथं <clears throat> room असेल वगैरे हे सुरुवातीला अडचणी आल्या रूम शोधण्यात वगैरे, किंवा सकाळचं जे आहे नियोजन सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत, म्हणजे लॅब असेल अभ्यासासाठी किंवा मग जेवण असेल, तिथं एवढ्या सुविधा होत्यात, पण थोडंसं अडचणी यायच्याच. मग मित्र वगैरे सगळं कुटुंबाने वगैरे सहकार्य केलं. म्हणजे शहरात गेल्यावर समस्या येतात, पण एकदा सेट झाल्याच्या नंतर हो, होऊन जातं.
रुळलं की होऊन जातं. साधारणतः किती खर्च आला या 7 वर्षांमध्ये, काही अंदाज त्याचा?
तसा अंदाज काय काढलेला नाही. पण
मग खर्च वाचायसाठी काय केलं तुम्ही? खर्च इथं आपला वाचेल की नाही बाबा, की मला समजा आता 2 किलोमीटर जायचंय, तर मी तिथे रिक्षेने गेलो तर मला त्याला 30 रुपये 40 रुपये द्यावं लागणार आहे. तर मग अशा वेळी मी पायी गेलो तर बरं आहे, परंतु वेळेवर पण पोहोचायचं आहे. तर मग अशा वेळेला काय केलं?
साधारणतः रूम आणि जे लायब्ररी असेल जे अभ्यासाचं ते डिस्टन्स जवळच होतं आणि जेवणासाठी पण आम्ही रूम पार्टनर जे होते 5-6 जण, तर मग समजा 5 जण आहे तर मग 5 डबे न लावता मग आम्ही 4 डबे किंवा 3 डबे असं लावून आम्ही म्हणजे खर्च साधारणतः एक आम्ही फ्लॅट होता, तिथे आम्ही 7-8 जण राहायचो.
एका रूममध्ये किती जण असायचे तुम्ही?
हो.
मग एवढ्यांचा एकत्रित अभ्यास कसं असायचा? तो गदारोळ वगैरे काही व्हायचं तिथे?
रात्री म्हणजे नाही, नाही, नाही. रात्री फक्त म्हणजे रूम ही फक्त झोपण्यासाठीच होती.
अच्छा, अभ्यासाला लॅबमध्ये जायचं.
बाकी अभ्यासाला लायब्ररीमध्ये सर्वजण जायचे.
अच्छा.
हो.
दुसरा एक विषय जर आपण घेतला तर ग्रामीण भागामध्ये शेती आणि शेतीशी निगडीत जी काही कामे आहेत त्याच्याशी संपर्कात असतो आपण नेहमी, आणि या कामातून अचानक कुठेतरी एखादा एवढ्या मोठ्या अधिकारी पदासाठी आपण तयारी करायची तर त्यामध्ये एक शंका कुशंका असते. तर सर्वप्रथम शंकेला बाजूला कसं काढलं की आपण होऊ का, कारण yes I can do it ही वृत्ती ज्याच्यात असते तोच माणूस पुढे जातो. तर त्यासाठी काय कुठून एनर्जी तयार करत गेलं, कारण निगेटिव्हिटी खूप असते आणि 7 वर्ष म्हणजे एक तप पूर्ण झालंय.
हो. निश्चितच कधी-कधी वाटायचं आपलं होईल का नाही. हळू म्हणजे थोड्या-थोड्या मार्काने रिझल्ट जायचे. पण मित्र होते, परिवाराने सगळं रिलेटिव्ह वगैरे यांनी पण चांगली साथ दिली. कधी-कधी वाटायचं सोडून द्यावं, म्हणजे कधी-कधी विचार पण आला. पण नाही, आपण आता करू शकतो, करू शकतो. आता येईल, आता येईल रिझल्ट. आणि सर्वांनी चांगला सपोर्ट केल्यामुळं मग मी सातत्याने माझे प्रयत्न चालूच होते.
परिवारात तुम्ही भावंड किती आहे?
आम्ही तिघं भावंड आहे.
अच्छा
हो आणि काकांची मुलं वगैरे आहे.
अच्छा. मी असं ऐकलं की तुमचा एक भाऊ MBBS झालाय जवळपास, आणि बहीण जी आहेत तर ती
हो. हो, हो, हो. हो. बहिणीचं MD medicine करते ती, PG.
अच्छा.
हो.
तुम्ही तिघंही शिकलेत आणि साधारणतः मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ही जी सर्व मंडळी जी शिकली आहेत त्यांचे घराचे पण काही दृश्य आपण दाखवणार आहोत.
हो, हो.
तर प्रामुख्यानं आपल्या ग्रामीण भागामध्ये एक खूप क्रेज आहे, लग्न हे खूप मोठं झालं पाहिजे, थाटामाटच झालं पाहिजे, ते एक स्वप्न असतं, मानपानाचा विषय असतो आणि आईवडिलाला वाटतं की माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं लग्न हे खूप तोऱ्यात झालं पाहिजे, वाजत गाजत झालं पाहिजे. तिथे जास्त पैशाची उधळपट्टी होते, प्रत्येकाच्या बाबतीत नाही, परंतु परिस्थिती ज्याची जशी आहे त्यांना तसं केलं पाहिजे. दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर घराला प्राधान्य दिलं जातं, कारण झोपडीत दिवस बघितलेले आपले आईबाबा असतात, तर साहजिक आहे त्यांना ते स्वप्न असतं की माझं घरसुद्धा एक टुमदार टोलेजंग असावं. आणि कलियुगामधील जी काही स्पर्धात्मक युग आहेत ती घरांची सुद्धा स्पर्धा लागलेली आहे, त्या पद्धतीचं माझंही घर असावं.
आपल्या आईबाबांनी या स्वप्नावरती पाणी कसं फिरलं, घराच्या बाबतीत असेल किंवा इतर काही गोष्टीच्या बाबतीत असेल, सुखसुविधेच्या बाबतीत असेल, त्या गोष्टीवरती पाणी फिरून आणि शिक्षणाला कसं महत्त्व दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
<clears throat> म्हणजे पहिल्यापासून आमचं शेतकरी कुटुंब असल्यामुळं शिक्षण आधी कोणी जास्त शिकलेलं नव्हतं. आता ह्या पिढीमध्ये वडिलांनी वगैरे सगळ्यांनी घरच्यांनी सपोर्ट केला, त्यामुळं मला पहिल्यांदा मी ग्रॅज्युएट आहे कुटुंबातला. नंतर मग हळूहळू माझ्यानंतर भाऊ असेल, बहीण असेल, यांना पण शिकवलं. म्हणजे जसं की भावाचं MBBS पूर्ण झालं आहे आता आणि बहिणीचं पण MD आता कंप्लीट झालेलं आहे. आणि म्हणजे घरच्यांनी शिक्षणाला जास्त महत्त्व दिले, ना की तुम्ही जे बोलले की समजा बंगला किंवा काय, ह्या गोष्टी नंतर होणारच आहे.
बरोबर.
पण पहिलं शिकलं पाहिजे आणि शिक्षणाला महत्त्व घरच्यांनी म्हणजे वडिलांनी वगैरे शिक्षणाचं महत्त्व ओळखलं होतं.
नक्कीच. सर्वप्रथम बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावरून मी त्या परिवाराला धन्यवाद देईल की ज्यांनी ग्रामीण भागातील एका शेतवस्तीवर राहून आपले तीनही मुलं एक चांगल्या पोस्टवरती बसवले आहेत. म्हणजे खरोखर अप्रतिम विचाराचा, सात्विक विचाराचा तो परिवार आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि समाजातील प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत हा विचार डोळ्यासमोर ठेवला पाहिजे, कारण सुखसुविधा तयार करणारी मुलं साहजिकच आहे, तयार होतील, परंतु ती सुखसुविधा आयुष्यभर टिकवण्यासाठी जी धडपड असते त्या पात्रतेची आपली मुलं झाली पाहिजे. यासाठी प्रत्येक आईवडिलांना मुलगा मुलगी असेल ते शिकले पाहिजे, हे विजन डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. तर खूप छान विषय आहे तो. आणि आणखी एक महत्त्वाचा विषय सांगावासा वाटतो तुम्हाला, विचारावासा वाटतो की पगार आल्यानंतर साहजिक आहे, जेव्हा आपण बाहेर असतो की असं वाटतं की नाही माझ्याकडे आता 500 रुपये आहे किंवा 700 रुपये आहेत, तर मी या 700 रुपयासाठी महिन्याभराचं शेड्यूल करेल. कदाचित तुम्ही तसं केलंही असेल की आता हे 700 रुपये मला महिन्याभरासाठी शेड्यूल करून खर्च करायचे, कुणाला किती द्यायचे, मेसवरती किती द्यायचे, एज्युकेशनल याच्यावरती किती खर्च करायचे. तसं आता पहिला पगार आल्यानंतर त्या पहिल्या पगारातून काय कराल?
असा आणखी काही विचार केला नाही, पण पहिला पगार हा म्हणजे घरच्यांच्या हातात मी पहिला देणार आहे.
नक्कीच.
हो.
संयुक्त कुटुंब पद्धती आहे आणि पहिला पगार हा मी घरच्यांच्या हातात देणार आहे. तुमच्या चेहऱ्याकडे पाहून तर असं वाटतं की तुमचे सगळे पगार घरच्यांच्याच हातात जातील. म्हणजे मित्रांनो, ही एक संस्काराची जडणघडण असते आणि ही ग्रामीण भागातच पाहायला मिळते. जनरली आपण शहरामध्ये जर गेलो तर शहरातील मुलं करतात, करत नाही असं नाही, परंतु तितकं प्रगल्भता त्यांच्यामध्ये नसते. तर ग्रामीण भागामधून तुमचं एक खूप छान असं उत्तम असं उदाहरण आहे. आणि जाता जाता शेवटच्या दोन मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया की पोलीस भरतीसाठी अनेक युवक युवती प्रयत्न करतात आणि प्रामुख्यानं त्यांना जर MPSC कडे यायचं आहे तर त्यांनी काय केलं पाहिजे, म्हणजे ते MPSC crack करू शकतील?
पोलीस भरती वगैरे हे आपण 12वीच्या नंतर पोलीस भरती वगैरे करू शकतो. पोलीस भरतीच्या पण चांगल्या जाहिराती सध्या येत आहे. त्यासाठी जे शारीरिक आपण म्हणतो की जे मेजरमेंट वगैरे पाहिजे आणि आपले जे मैदानाचे जे हे रनिंग वगैरे किंवा गोळाफेक वगैरे हे याचा चांगली प्रॅक्टिस केली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशन करून स्पर्धा परीक्षा देऊ शकता. एखादा क्लास वगैरे असेल किंवा तुम्ही ऑनलाईन पण आता खूप मटेरियल उपलब्ध आहे. ऑनलाईन पण भरपूर जे व्यासपीठ आहे सध्या आहे ते करून आपण तयारी करू शकतो. तुम्ही कुठे जरी अभ्यास करीत असेल महाराष्ट्रात तरी तुम्ही आज घरी बसल्या पण अभ्यास करू शकता. खूप मुलं घरी राहून पण त्यांनी MPSC वगैरे ह्या एक्झाम क्रॅक केलेल्या आहे.
या 7 वर्षाच्या काळामध्ये कधी असं झालंय की थोडीशी चप्पल तुटायला आली आहे किंवा थोडीशी आपली बन्यान फाटली आहे किंवा शर्टाला छोटंसं कुठेतरी छिद्र पडलंय आणि की नाही आता हे बदललं नाही पाहिजे, आणखी काही दिवस धकू, असा एखादा प्रसंग आहे का जीवनातला की ती धकवण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
आत्ताच रिसेंटचीच हे म्हणजे मी जेव्हा घरी यायचं होतं त्यावेळेस एक नवीन चप्पल घेतली. त्याच्या आधी एक चप्पल होती. चप्पलीचा प्रसंग तुम्ही विचारला तर मी एक दोन वेळेस तिला म्हणजे तिचं हे निघलं होतं, ती फेविस्टिकने चिटकवली होती आणि ज्या दिवशी ती खूप नंतर एक महिना चालली आणि ज्या दिवशी रिझल्ट लागला नंतर माझे मित्रपरिवार जे होते पुण्यातले त्यांनी माझा सत्कार वगैरे केला, तिथं पुष्पगुच्छ वगैरे फटाके वगैरे.
अच्छा.
त्या दिवशी त्या घाईगडबडीत एका जणांनी मला उचलून घेतलं खांद्यावर, त्यावेळेस ती चप्पल तुटली होती. मग नंतर म्हटलं की आता मला तिथंच ते म्हणजे चप्पल मग मी दुसरी घेतली.
<laughs> वा. अच्छा, म्हणजे या जळजळीत प्रवासामध्ये, संघर्षमय प्रवासामध्ये शेवटचं गरिबीमधून, प्रतिकूलतेमधून पुढं जाण्यासाठी, अनुकूलता निर्माण करण्यासाठी डोळ्यात पाणी आणणारा हा क्षण असणार आहे नक्कीच.
हो.
कारण तुटलेली चप्पल आणि मिळालेला विजय, मिळालेलं यश हे कुठेतरी साहजिक आहे. माणसाच्या मनामध्ये एक वेगळं घर करून जातं आणि त्या चपलीनं सुद्धा तिथपर्यंत साथ द्यावी जिथपर्यंत आपल्या अंगावर गुलाल पडत नाही. खरोखर या सगळ्या गोष्टी जपणं हे ग्रामीण भागाच्याच मुलांच्या नशिबी असतं. शेवटी जाता जाता महत्त्वाचा विषय म्हणून आज तरुणांनी, शेवटचा प्रश्न आहे, आज तरुणांनी विषय निवडताना कुठली कुठली विषय निवडली पाहिजे आणि त्या विषयांकडे कशा दृष्टिकोनातून ते गेले पाहिजेत, काय सांगाल त्यांच्यासाठी?
आता सध्या म्हणजे तसं सर्वच विषय चांगलेच आहे, पण मग विषय निवडताना जे सायन्स आपण जे म्हणतो सायन्स बॅकग्राऊंड जर असेल तर पुढं चालून खूप संधी बाकी म्हणजे स्पर्धा परीक्षा आहेच, त्याचबरोबर बाहेर बाकी प्रायव्हेट वगैरे याच्यामध्ये पण चांगली संधी. विषय निवडताना आपण थोडं टेक्निकल जे सब्जेक्ट आहे तेच निवडले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा फायदा नक्की होतो.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत MPSC crack करून शेतकरी परिवारामधून प्रतिकूलतेमधून अनुकूलता शोधत आपल्या स्वप्नांना या ठिकाणी आपल्या ध्येयांना गाठण्यासाठी गावाकडून शहराकडे गेलेल्या तरुणासोबत आज आपण या सर्व पार्श्वभूमीबद्दल 7 वर्षाच्या तपश्चर्येबद्दल जाणून घेतलं आणि 7 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जवळपास या 7 वर्षामध्ये 25 वेगवेगळ्या परीक्षा देत नशिबाला हरू द्यायचं नाही, नशीब जिंकवायचं कसं हे मनाशी आणि उराशी जिद्द बाळगून यशाला गावाकडे खेचून आणणारा तरुण आपल्यासोबत आहेत. कसाने परिवारामधील या तरुणाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि खास करून हा व्हिडिओ MPSC UPSC अभ्यास करणाऱ्या तरुणांपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा पुढच्या यश मिळवण्यासाठी एक नवी ऊर्जा मिळेल. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. MPSC crack केल्यानंतर त्या परिवारामध्ये काय आनंद असतो आणि ग्रामीण भागामध्ये तुम्ही बघता इथं पाठीमागं संपूर्ण हा जो परिसर आहे हा संपूर्ण परिसर म्हणजेच शेतकऱ्याचा आहे, शेतकऱ्याचा मालकीचा असलेला परिसर आणि त्या ठिकाणी आता MPSC मध्ये याच शेतकरी परिवारातून पुढे गेलेल्या तरुणासोबत आज या तरुणाचा संपूर्ण परिवार आहेत आणि मांजरी गावात सध्या आपण आहोत. आपल्यासोबत या परिवारातील सदस्य आहेत. ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव सोनाली विकास कसाने.
काय सांगाल, आज एवढं मोठं यश मिळालं आहे तुमच्या घरामध्ये?
एवढं यश मिळालं त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि त्याच्यात त्याला पण आत्मविश्वास देणे आणि आम्ही पण आत्मविश्वास ठेवणे, त्याला आमचा सपोर्ट होता, त्याने पण ते ध्येय पूर्ण केलं, आमचं स्वप्न खूप साकार झालं. या दोघांचं झालं, त्याच्यामुळे आम्हाला त्याची चिंता होती पण त्याची पण चिंता होत मिटली, खूप आनंद झाला.
काय सांगाल, आज प्रचंड मोठं यश खेचून आणलंय गावाकडच्या मुलांना?
हो, आज एक 1.5 महिन्यापूर्वी वडिलाचं निधन झालं. त्याच्यानंतर 1.5 महिन्यानंतर एक त्याची खूप आनंदाची बातमी मिळाली. एकीकडं खूप दुःख पण होतं आणि एकीकडं आनंद पण होता, पण त्याच्यातून सावरून त्याला पुढील शुभेच्छा दिल्या आणि खूप अभिमान वाटला. Confidence is key to success, एक आत्मविश्वास होता आम्हाला की हा काहीतरी करेल, त्याच्यामुळं खूप आमचा प्रतिसाद असायचा आणि खूप आनंद झाला. पुढील वाटचालीबद्दल त्याला खूप एक काका ह्या नात्याने माझ्या खूप शुभेच्छा.
वा, अशा काकांना कधी पुतण्या विसरणार नाही असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. आपल्यासोबत या युवकाचे आई वडील आहेत. काय सांगाल, तुटक्या चपलीचा विषय त्यांनी आम्हाला सांगितला, परंतु त्याचबरोबर जोपर्यंत मुलगा यशस्वी होत नाही तोपर्यंत बापाची चप्पल तुटलेली होती हे आत्ताच समजलं. काय सांगाल?
मला सांगायचं एवढा अभिमान वाटतो, 26/10/2025ला माझ्या वडिलाचं निधन झालं. मी खचून गेलो होतो. त्यानंतर माझ्या मुलाचं हे MPSCचं काम झालं. त्याला सगळे जिम्मेदार माझी भाऊ आणि माझी भाऊजाई आहे. दुसरं हे यश त्यांचं आहे, माझं यश नाही आहे.
वा.
एवढंच मी सांगू शकतो.
या परिवाराला सांभाळून घेतलं, परिवाराला सांभाळून घेतलं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि यशाचे वाटेदार अनेक असतात, परंतु यश त्यांचं आहे, हे यश माझं नाही आहे. इतकं मोठेपणा मनाचा जर असेल तर संयुक्त कुटुंब पद्धती सुद्धा टिकेल. दादा आपल्यासोबत आहेत आणि मला वाटतं तू पण MBBS पूर्ण करतोय की केलंय?
हां. नाही, झालेलं आहे माझं.
MBBS पूर्ण झालंय. काय सांगशील, अशा परिवारामधून आहेत की तुम्ही तिघही भावंड जे आहेत ते आज उच्च शिखरावर पोहोचले आहेत आणि खास करून यामध्ये काका काकीचा पण सहभाग आहे.
हं. तर सर्वात आधी तो शिकायला बाहेर गेला होता. त्यामुळे म्हणजे घरी आम्हाला चांगलं वाटलं थोडं. त्यामुळे आम्ही पण प्रोत्साहन भेटलं त्यामुळे. आणि घरच्यांनी पण खूप या गोष्टीमध्ये मदत केली. वडील असो, काका असो, घरचे कुणी पण असो, सर्वच. तर त्यामुळे <clears throat> पुढे जाण्यासाठी एक चान्स भेटला जास्त.
आज काय वाटतंय, आज MPSC crack केलेल्या भावाचा भाऊ म्हणून काय वाटतं आज?
नाही, खूपच आनंद होतोय. घरच्यासाठी पण ही एक अभिमानाचीच गोष्ट आहे. आणि सर्व नातेवाईक असो, बाकीचे लोक हो, यांच्यासाठी पण चांगली गोष्ट आहे.
नक्की. आपल्यासोबत एक पालक म्हणून या ठिकाणी सुनील काका आहेत. काय सांगाल, आजच्या तरुणांना दिशा देणारा पालक हा जर योग्य असेल, कारण आपण बघतो की मोबाईलमध्ये आई वडील रमताय आणि मुलं काहीतरी वेगळंच करताय, तर काय संदेश द्याल? सोडून द्या.
प्रथम मी बिनधास्त चॅनलचं स्वागत करतो. ते वैजापूरहून इथं एक शेतकरी कुटुंबातून अजित पाटील कसाने यांची उद्योग निरीक्षक या पदी निवड झाल्याबद्दल मुलाखत घेण्यासाठी इथं आले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. एक 8-10 वर्षापासून मी प्रत्येक दिवाळीला विचारायचो, अजित दिवाळीला आला का? तो मला नेहमी प्रत्येक दिवाळीला उत्तर आमच्या पुतणीचं एकच यायचं, दिवाळीला नाही आला काका, तो येतच नाही, दिवाळी आलाच नाही. माझं एकच डोक्यात राहायचं, जो आपला वर्षाचा सण आहे हिंदू धर्माचा, दिवाळीचा आनंदाने सण आपण साजरे करतो, पण एकाही कुठल्याही दिवाळीच्या सणाला घरी न येता त्यांनी आपलं ध्येय साध्य करण्यासाठी MPSCच्या कठोर अभ्यास करून कसाने परिवाराचा झेंडा हा उंच लावला, त्याबद्दल त्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याच्या काकांचं आणि आईवडिलांचं मी हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो, असे पालक असेल तर निश्चितच आपली मुलं सुद्धा यशाचे दिवे लावायला मागे पुढे पाहणार नाही. ग्रामीण भागात यश खेचून आणणं हे अगदी सहज सोपं होईल जेव्हा संपूर्ण घरातील पालक हे मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत जागरूक होईल. आपल्याला या कसाने परिवाराच्या मूर्तिमंत उदाहरणाबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. भेटूया पुन्हाच नवीन विषय घेऊन. धन्यवाद.